त्याला हा, आणि जसं लेट होईल ना तसं बरेच अडचणी वाढायला लागल्या, कारण daily नारळ पाणी किंवा बऱ्याच गोष्टी त्याच्याशीच रिलेटेड बोलण्यात येतं आहे ना.
त्याला आणि 4-5 दिवस गेले असते. होय होय, त्यामुळेच. होय होय.
त्यामुळं मग आम्ही फायनल ठरवलं की बाबा पटकन त्याला या पद्धतीने का असं ना थोडंसं सांगूया. आणि आम्हीच खूप एक्सायटेड आहोत की त्याच्या एक्सप्रेशन त्याने काय रिॲक्ट करणार आहे.
त्यांनी खूप वाट बघितली आहे सगळ्यात जास्त, आणि सांगितलं तरी पण अवघड होतं, नाही सांगितलं तरी ते लपवणं पण अवघड होतं.
हो. हा
तर आता ते लपवलं जाऊ शकत नाही अशी स्थिती आहे, त्यामुळे मग आम्ही ते त्याच्यासोबत अशा पद्धतीने थोडं वेगळ्या ह्याच्यानी शेअर करतोय. बघू आता कसा रिॲक्ट करतो तो, काय नाही ते.
हा हा.
चला,
तर good news रिव्हील करण्याच्या अगोदर श्रीला सांगणं खूप महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे त्याच्या रिॲक्शन्स खूप महत्त्वाचे आहेत. तो त्याला काय वाटेल, त्याची फिलिंग्स काय आहेत आणि काय कसा रिॲक्ट करतो असं वाटतं. आणि मग बरेच दिवस आम्ही आता म्हणजे थोडं लेट केलं सांगण्यासाठी तुमच्यासाठी, परंतु काय करावं काय तरी पण काही सुचत नव्हतं. परंतु एक म्हणलं आता सांगून टाकणं त्याला गरजेचं आहे, म्हणून म्हणलं आता काहीतरी प्लॅन करू. पण छोटासा एक प्लॅन केलेला आहे. तर बघा आता त्याला कशा पद्धतीनं सांगतोय किंवा कशा पद्धतीनं त्याच्या काय रिॲक्शन असणार आहे त्या तुम्हाला थोडक्यात दाखवतो. मी काही साहित्य आणलंय त्याच्यापासून त्याला सांगायचा प्रयत्न करेल, बघूया. चला तर मी प्रयत्न करतो. तर बघा हे काही बलून आणलेत मी, त्या बलूनच्या माध्यमातून बघूया कसं त्याला सांगावं असा मोठा प्रश्न आहे, पण बघूया.
तुम्हाला तर माहिती आहे आजचा व्लॉग यांनी सुरुवात केला आहे आणि इंट्रो त्यांनी केलेलाच नाही आहे गडबडीमध्ये, तर आपण समजू शकतो. तर असो, आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळेजण? आणि या इथं डेअरी मिल्क चॉकलेट आहे, त्याला ते रॅप करतायत, कारण की त्याचे जे एजेस असतात तर ते बलूनमध्ये गेले की बलून फुटू शकतो, त्यामुळे मग त्याला सॉफ्ट करण्यासाठी आणि थोडंसं त्याचा आकार लहान करण्यासाठी म्हणून त्यांनी ते ट्विस्ट केलं आहे, थोडंसं वितळू दिलं ते आणल्यानंतर, आणि थोडं लिक्विड बेस झाल्यानंतर मग ते रोल करून त्याला छानपैकी रॅप केलं आहे आणि आता ते बलूनमध्ये ते ॲडजस्ट करतायत. खरं तर हे खूप <laughs> अवघड आहे बरं का. रिलेटिव्समध्ये कुणाचा वाढदिवस असेल, काही सरप्राईज प्लॅन करायचं असेल किंवा घरातलं काही असेल तरीसुद्धा हे सरप्राईजवालं जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते सगळं माझ्याकडे असतं. हे अजिबात त्याच्यात डोकं घालत नाहीत, पण स्त्रीच्या बाबतीत ते खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत आणि त्याला ही बातमी खूप वेगळ्या पद्धतीने द्यायची म्हणून त्यांचा अट्टहास आज खूप होता. आमचं बरंच डिस्कशन झालं या गोष्टीवरती. मग शेवटी मी म्हटलं की ठीक आहे, मी आयडिया देते, तुम्ही तयारी करा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की याच्या मागे किती एफर्ट्स आहेत आणि त्याची जाणीव त्यांना फायनली झाली आहे आज. सो आत्ता ते तयारी करतायत आणि हे जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते तेव्हा मला प्रचंड मजा येते.
येस, हे बघा, मला मेन टेन्शन ते होतं की जॉब मध्ये कसं जाणार, ते फुटून जाईल आतमध्ये. मोजकेच बलून आणले तर काय सुचत नव्हतं, म्हटलं तर चला आता ही आयडिया करूया.
प्लॅन सक्सेस झालेला आहे. आता हे कसं, हे शक्य नाही.
एकूण 10 बलून आणले होते, त्याच्यामधले 5 बलून जरी फुटले तर 5 बलून आपल्याला त्याच्याकडे द्यायला राहतील आणि त्याची एक्साइटमेंट लेवल वाढवण्यासाठी ते प्लॅन केलं होतं. पण त्याच्यातले सरकारांकडनं ऑलमोस्ट 6-7 बलून फुटले, बाकी राहिले त्याच्यामध्ये मग जुगाड केला. खरं तर मला 3 चिट टाकायच्या होत्या आणि 2 जे आहेत बलून त्यात एकात बेबी गर्ल आणि बेबी बॉय, म्हणजे ते हातात आल्यास तो कसा रिॲक्ट होतो हे बघून आपल्याला पुढे अजून त्याची उत्सुकता वाढवून लास्टला तू दादा होणार आहेस हा बलून द्यायचा होता. पण बलून फुटल्यामुळे आता जसं आहे तसं आपण प्लॅन करू.
तर आता आहे ना थोडंसं लिहून आहे ना ते बलूनमध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर चला, वाटतं तेवढं सोपं नाही बरं का, खरंच खूप अवघड आहे या सगळ्या गोष्टी, सरप्राईज प्लॅन करणं वगैरे. तर वर्षा बऱ्याच वेळा माझ्यासाठी करते, पण मला आता ही माझ्यावरती जबाबदारी आहे, कारण वर्षा खाली कामात आहे आणि ती म्हणली की मी नाही करू शकत, तूच तुम्ही बघा. तर मी आता हा टास्क घेतलेला आहे. तर चला आता मी शॉर्ट बट स्वीट करायचा प्रयत्न करतो.
बऱ्याचदा आपण ओव्हर एक्साइट असतो आणि एक्साइटमेंटमध्ये खूपदा आपण ठरवतो असं होईलच असंही नाही, तसंच काहीसं आज झालं आहे. खरं तर म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे थोडा वेगळा प्लॅन होता, पण बलून जास्तीचे फुटले, त्यामुळे मग आता 2 चिट करायच्या ठरवल्यात त्यांनी, एक इंग्लिशमध्ये आणि एक मराठीमध्ये, आणि ते 2 बलूनमध्ये ॲडजस्ट करायचे. आणि ते जे छोटी तिथे बेबी गर्ल दिसते, तसंच इकडच्या बाजूला एक बेबी बॉय, तो काही त्यामध्ये बसतच नाही आहे त्या बलूनमध्ये. त्यासाठी आपण काहीतरी वेगळं खरं तर अगोदरच प्लॅन करायला हवं होतं, पण आम्हाला वाटलेलं की होईल ते ॲडजस्ट, पण नाही ते होतं आहे, त्यामुळे मग ते स्किप केलं आहे. आणि जर तुम्हीसुद्धा तुमचा एखादा मोठा मुलगा किंवा मुलगी असेल आणि तिला अशी काहीतरी आनंदाची god batami देणार असाल तर तो प्लॅन खूप छान आहे. जसं मी तुम्हाला ओरलीच आता सांगते की जस्ट एका चिठ्ठीवरती लिहायचं की तुला आता तुझी खेळणी, चॉकलेट्स शेअर करावे लागणार आहेत. मग ते थोडंसं कन्फ्युजन वाढतं तिथं की असं का म्हणतायत म्हणून. त्यानंतर दुसऱ्या चिठ्ठीवरती लिहायचं की तू आता म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये तुला जबाबदारीने वागावं लागणार आहे. खरं तर हे शब्द थोडे जड आहेत, पण मुलांना ते कानावर पडणंही गरजेचं आहे, कारण की ते त्यांच्यासाठी पुढे चालून उपयोगी पण होणार असतं आणि आपण थोडासा त्यांना एक अंदाज देऊन ठेवलेला बरा असतो. त्यानंतर ते ॲटोमॅटिक होतातच. त्यानंतरची चिट जी आहे त्याच्यामध्ये आपण लिहू शकतो की तू आता तुला म्हणजे खेळायला कुणीतरी घरात हवं होतं ना, तर मग तेच आता येणार आहे. आणि त्यानंतर मग त्यांचे एक्सप्रेशन, हुशार मुलं असतील तर तेवढ्या ह्याच्यात ओळखून घेतात, मोठी असतील तर खूपच लवकर समजून जातात, पण मग नसतील तेवढी समजूतदार किंवा मोठी तर मग त्यावेळी तुम्ही डिरेक्टली लिहू शकता, लास्टला ती चिट देऊ शकता की फायनली तू आता मोठा दादा किंवा मोठी ताई होणार आहेस. तर त्यावेळी त्यांना भारीच वाटतं आणि त्यांचे एक्सप्रेशन्स टिपणं म्हणजे हे कायम आपल्या सोबत राहतं आणि त्या आठवणी खरंच खूप गोड असतात.
म्हणजे काय म्हणतात, सुदैवाने माझं आता यूट्यूब चॅनल आहे म्हणून मला हे सगळं आठवणीचा साठा करता येतो आहे आणि त्या पुढे माझ्या लाईफ लाँग चालणार आहेत. आणि श्री जेव्हा मोठा झाला असे पाहिलं तेव्हा त्यालासुद्धा खूप आनंद होईल आणि आपण कसं रिॲक्ट झालो होतो ना ही god batami ऐकून, ते त्याच्या आठवणीत कायम.
ही चिठ्ठी जी बनवली आहे ना ती बलूनमध्ये व्यवस्थित ठेवायची आपल्याला आणि आपल्याला त्याला सरप्राईज द्यायचं आहे. तर चला आता मी बलूनमध्ये ती चिठ्ठी वगैरे घालून घेतो, त्याच्यात त्याला सरप्राईज देऊया. खरं सांगतो, स्त्रीच्या एक्सप्रेशन खूप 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 महत्त्वाचे आहेत, कारण त्यांनी बऱ्याच वेळा असे असे प्रश्न विचारलेले आम्हाला मागच्या कालावधीमध्ये की बस परंतु आता फायनली ती वेळ आलेली आहे आणि आम्ही बऱ्याच दिवसापासून विचार करतो की आम्ही श्रीला कसं सांगणार कसं सांगणार. तर आज फायनली त्याला सांगायला जातोय. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव काय असणार आहेत, आम्ही खूप एक्सायटेड आहोत की तो काय फील करेल आणि त्याचे एक्सप्रेशन्स काय असणार आहेत, तो त्याच्यावरती कसा रिप्लाय आणि कसा रिॲक्ट करणार आहे हे खूप महत्त्वाचं आहे. बघूयात चला, तुम्ही पण त्या क्षणाचे साक्षीदार होणार आहात, तुम्ही पण आमची फॅमिली आहात. तर चला आता बघूया आपण ते मी बलूनमध्ये टाकतो आणि मग पुढे कंटिन्यू करूया.
आणि हो, तुम्हा सर्वांचे खूप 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 आभार मानायचे आहेत, कारण की कालच्या व्लॉगला तुम्ही उदंड प्रतिसाद दिलात, खूप छान छान कमेंट्स केल्यात, खूप साऱ्या जणांनी अभिनंदन केले, त्या सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि शक्य होतात तेवढ्या मी कमेंट्सना रिप्लाय केला आहे, पण भरपूर साऱ्या कमेंट्स असल्यामुळे काही कमेंट्सना रिप्लाय द्यायचं राहून गेलं असेल तर मी वेळ मिळेल तसं रिप्लाय करेनच. पण इथं सगळ्यांना common thank you so much की तुम्ही इतकं प्रेम दाखवलं आणि मला जाणीव झाली पुन्हा एकदा की आपल्या खांद्यावर किती मोठी जबाबदारी आहे आणि किती जबाबदारीने आपल्याला वागावं लागणार आहे, कारण की एवढे सगळेजण इतकं प्रेमाने आपल्याला पाहतात, आपल्या प्रत्येक सुखदुःखामध्ये हे सोबत असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला खूप साऱ्या गोष्टी एकदम व्यवस्थित देणं गरजेचं आहे. काय चाललंय?
<laughs> याच्यामध्ये इकडे ये ना, इकडे ये थोडंसं असू दे, काय होतं त्याला, कारण आपण हे नंतर रिव्हील करणार आहे ना. मग
काही नाही. तर खरं तर <laughs> मी आता थोडं व्लॉगचं काम करत होते, त्यामुळे मग ह्यांना म्हटलं की श्री बाहेर गेलाय तोपर्यंत तुम्ही थोडंसं हे कराल का? आणि ते म्हटलं की चालेल, कारण त्यांची तर खूप वेगळी प्लॅनिंग होती ॲक्च्युली, पण ती थोडीशी खर्चिक पण होती आणि इतकी मजा आणणारी मला वाटत नाही, कारण लहान मुलांना ना बलून, खेळणी ह्याचं खूप अट्रॅक्शन असतं कपड्यांपेक्षा किंवा अदर सगळ्याच्यापेक्षा.
हा. हम्म. हम्म.
काय आयडिया होती ते पण सांगते यांची.
आणि हिनं हा.
हे म्हटले ते की त्याच्यावरती म्हणजे टी शर्ट घेऊया एक व्हाईट आणि त्याच्यावर प्रिंट करून आणूया.
हम्म. हे असं असं प्रिंट करायचं होतं मला.
हां, प्रिंट करून आणूया असं हे म्हटले होते, जेणेकरून म्हणजे तू आता मोठा भाऊ होणार आहेस असं, आणि ते वाचून त्याच्या रिॲक्शन आपण घेऊ.
हा. हा.
पण मला म्हणजे मी यांना आणखी एक आयडिया दिली होती केकची, तर हे म्हटले की ते सेलिब्रेशन सारखं वाटतं ते नको. मग मी म्हटलं जाऊ देत, दोघांचंही राहू देत, आपण बलून आणू आणि त्याच्यामध्ये एकामध्ये आपल्याकडं बेबी गर्ल आहे, बेबी बॉय आहे, तर ते दोन्ही ठेवूया एका एका बलूनमध्ये. शिवाय बसत नाहीत का?
हो, पण ते बसत नाही ते असं झालंय. हा.
ठीक आहे, बघू आपण चिट टाकू, काही हरकत नाही.
हा. चिठ्ठी याच्यात टाक.
तो खूप समजूतदार आहे, एक जरी फोडले तरी त्याला समजेल असं मला तरी वाटतंय.
हो. ह्या दोन्हीमध्ये याच्यात चॉकलेट आहे आणि याच्यामध्ये ती चिठ्ठी आहे.
अच्छा, तर हे तुला शेअरिंग करावं लागेल असं लिहिलंय का तुम्ही?
त्याच्यामध्ये चिठ्ठी आहे.
नाही.
नाही, ते आता आज आहेत ना. आता तुला प्रत्येक गोष्टीमध्ये शेअरिंग करावं लागेल ना.
हां हां, ह्या गोष्टी तर असं थोडंसं आमचं आहे.
<laughs> हा.
बघूया आता तो कसा रिॲक्ट करतोय. आणि खरं तर हे सगळं डिस्क्लोज करायला आम्ही त्याच्यासोबत शेअर करायला खूप वेळ घेतला, कारण कसं असतं बघा, लहान मुलांना म्हणजे पहिल्या दुसऱ्या महिन्यामध्ये आम्ही ते सांगितलं असतं आणि पुढे काय होणार आहेत कॉम्प्लिकेशन्स आपल्याला माहीत नसतात. मग ते भावना गुंतलेल्या असतात, ते वाट पाहत राहतात, काय झालं परत काय असं विचारतात.
हम्म. हो, परंतु त्यांना खूप हार्ट होणार असतं.
त्यामुळे मग यावेळी आम्ही खूप वेळ घेतलाय, खूप वेळ घेतलाय.
हा.
डॉक्टरांनी सांगितलं त्याच्यासुद्धा खूप जास्त. आम्ही बोलताना सुद्धा म्हणजे घरच्यांना कुणाला काय म्हणायचं म्हटलं तरी पण अवघडल्यासारखं व्हायचं, कारण तो तिथे आसपास असायचा आणि आता हे कसं
अवघडल्यासारखं. आणि खूप शार्प आहे, त्याला लक्षात येते लवकर.
असं. तरी एकदा माझं ब्लड टेस्ट घ्यायला श्री सोबत होता.
हा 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 हा. डबल मार्कर टेस्ट होती. हा.
हा, आणि तो इथे खेळत होता आणि आपण हॉस्पिटलला जात होतो, तर कसं काय त्याचा मूड झाला आणि म्हणला मी पण येऊ का?
हम्म. हम्म.
हे म्हणले येऊ दे, काय तिथं काय माहिती नाही होणार त्याला. ते ब्लड टेस्ट केलं त्या दादांनी आणि ब्लड घेताना ह्यांच्या लक्षात आलं नाही.
हा, त्यांना.
हे काय म्हटले की तुम्ही हे याचा काय यूज आहे डबल मार्कर टेस्ट,
हम्म. नाही, मी एवढं विचारलं त्यांना की हा ह्याचा म्हणजे याच्यात काय आपल्याला आयडेंटिफाय होते, याच्यात काय महत्वाची, हा उपयोग काय या टेस्टचा डबल मार्करचा.
उपयोग काय याचा? तर त्या दादांनी बोलताना म्हटलं की बाळामध्ये काही जर डिसॅबिलिटी असेल किंवा काही अनुवंशिक आजार असतील तर ते याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी समजतात असं ते म्हटले होते.
हा.
आणि क्रॉनिकल डिसऑर्डर, तर त्या गोष्टी समजतील म्हटले.
हा हा.
आणि बाळामध्ये हा शब्द त्याने कॅच केला.
हा.
तो खेळतच होता बरं हॉस्पिटलच्या तिथे पण.
हा. आणि तो त्याचं लक्ष नव्हतं इकडं काही, परंतु
<laughs> आणि मला तो पर्सनली परत आम्ही येत होतो तेव्हा विचारत होता की ते बाळामध्ये असं का म्हटले, म्हणजे बाळ कुणाला होणार आहे का इकडे, आपल्या इकडे कुणाला, मग ते तसं का असं त्यांनी विचारलं ना, म्हणजे मी काय उत्तर देऊ असं मलाच कळेना.
हा.
तर
हो, आणि मग तुझं ब्लड घेतलंय आणि असं का बोलले काका, असं ते बोलला आणि म्हणजे एवढं लपून आम्हाला ठेवावं लागलं आजपर्यंत.
नाही, मुलं खूप शार्प आहेत आजकाल आणि आपण निशब्द होतो बऱ्याचदा, आणि सांगितलं तरी पण अवघड होतं, नाही सांगितलं तरी ते लपवणं पण अवघड होतं.
हा हा
तर आता ते लपवलं जाऊ शकत नाही अशी स्थिती आहे, त्यामुळे मग आम्ही ते त्याच्यासोबत अशा पद्धतीने थोडं वेगळ्या ह्याच्याने शेअर करतोय. बघू आता कसा रिॲक्ट करतो तो, काय नाही ते.
हा हा.
चला आवरू आता पटापटा. मी मदत करू का काही?
चला. हो हो.
तर हे दोन आपल्याकडे बेबी बॉय बेबी गर्ल आहेत. अगोदर खूप अगोदरपासून म्हणजे आणलेले आहेत आपण, होम टूरच्या वेळी मे बी आणलेले, पण मग विचार केला होता की दोन आहेत तर मग आपण एका बलूनमध्ये हे टाकू, एकामध्ये ते टाकू आणि एकामध्ये बाकीच्या चिटकी ते रिव्हील होण्याच्या.
हम्म.
तर पण म्हणजे अगोदर जर हे निघालं तर त्याला असं वाटेल की का बरं हे दिलंय किंवा मग काय तो रिॲक्ट करतो असं बघायचं होतं. पण प्रॉब्लेम असा होतोय की ॲक्च्युली बलूनच फाटून जातोय, पण हे मध्ये जात नाहीये.
हा, बरं, त्याची साईज आहे. हा हा.
साईज मोठी आहे, जे डोके मोठे आहेत, त्यामुळे मग म्हटलं असू दे, जेवढं आहे तेवढं.
आणि आम्ही झटपट प्लॅनिंग केलं बरं का, हे वर्षाचं आयडिया होती ऍक्च्युली, कारण कसं आहे माझं होतं थोडंसं, पण ते खर्चिक होतं आणि वेळ पण जाणार होता, त्याच्यामुळे ना ते टाळलं.
हा नाही मग त्याला आणि 4-5 दिवस गेले असते.
हा, आणि जसं लेट होईल ना तसं बरेच अडचणी वाढायला लागल्या, कारण daily नारळ पाणी किंवा बऱ्याच गोष्टी त्याच्याशीच रिलेटेड बोलण्यात येतं आहे ना.
होय होय, त्यामुळेच. होय होय.
त्यामुळं मग आम्ही फायनल ठरवलं की बाबा पटकन त्याला या पद्धतीने का असं ना थोडंसं सांगूया. आणि आम्हीच खूप एक्सायटेड आहोत की त्याच्या एक्सप्रेशन त्याने काय रिॲक्ट करणार आहे.
त्यांनी खूप वाट बघितली आहे सगळ्यात जास्त.
हो हो, खूप खूप.
चला <laughs> दोनच केलेत आता, काही इश्यू नाही.
चला तर आता आपण खाली जाऊया. हाय का तो खाली? हाय का तो खाली? खाली आहे?
हा खाली नाही, त्यात वाट बघितली त्यांना. मी त्याला खेळायला जायला होता ना, मग मी काय म्हटलं थोडं थांब ना बाळा, एक काम आहे तुझ्याकडे.
हम्म हम्म हम्म.
काय म्हटलं किती वेळ झालं थांबलं, काहीच नाही.
<laughs> लय या मॅच्युअर सारखं बोलताय.
आणि मला आता खूप किती वेळ मी असंच थांबणार, थोडं खेळून येतो म्हणून गेलाय. आता काय माहिती. चला.
चला आता जाऊया खाली. आता श्रीला घेऊन येतो मी, तो खेळायला गेलाय.
होय.
बरं ये ये ये, गेली तिकडं, ये ये. चल, तुझ्यासाठी एक खूप मोठं सरप्राईज आहे. ए पोरा, इकडं बघ ना, खूप मोठं सरप्राईज आहे.
काय?
बघायचंय तुला? सरप्राईज पाहिजे?
हो.
हा बर, गेस कर मग, गेस कर, गेस कर.
हो.
<laughs> हा,
रंगपंचमी खेळायली.
रंगपंचमी ती तर खेळायचीच आहे रे, पण आणखी खूप मोठं सरप्राईज आहे.
मग काय आहे?
गेस गेस कर, गेस कर लवकर.
माहित नाही.
हा
माहित नाही.
हा,
माहित नाही.
तर आता येत नव्हता, त्याला खेळायचं होतं, परंतु ते सरप्राईज म्हटल्यामुळे आहे ना तो आलाय लगेच. आता बघूया.
काय काय म्हणलंस, काय म्हणलं? इकडे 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 बघ, इकडे बघ, इकडे बघ. थांब श्री बाळा, वेट यार, वेट वेट वेट.
तो आम्ही दोघं हे बघ, एक गेम खेळू.
थांबा, थांब थांब
हे दोन बलून आहेत, आपण दोघं खेळणार आहोत. ओके, तर
त्याच्यामध्ये काय दिसतंय चीट सारखं.
दिसतंय का? बर बघूया चला. हा घे तुझ्याकडे, आता माझ्याकडे फेकायचं, तो इकडे अल्टरनेटिव्ह. ओके, तो इकडे. हा, आणि लास्टला 10 काउंट करणार पप्पा, तोपर्यंत जो बलून तुझ्या हातात येईल तो तू फोडायचास.
थांब.
ओके, करावं काउंट.
हो, 10.
हा, 1 2. घेते काय आहे? चॉकलेट मला, चॉकलेट मला. <laughs> बर तुला हा घे. अरे गोड गोड आहे ना काहीतरी तुझ्यासाठी, गोड गोष्ट आहे म्हणून गोड गोड चॉकलेट आहे.
चॉकलेट गोड हो, तुझंच आहे ते पण.
खिशात ठेव आणि पुढे आता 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 तुझ्याकडे एकच बोलून नाही तर तू एक फोडून टाक जाऊन.
हा, थांब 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 थांब. श्री तुझ्यासाठी हो सगळ्यात बेस्ट, सगळ्यात बेस्ट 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 आणि मोठं गिफ्ट आहे. हो हा, आणि तर ते गिफ्ट आहे ना त्या बलून मध्ये बाळा.
तुला ते
बरं गेस कर, गेस कर, एवढं मोठं गिफ्ट आणि बलून मध्ये बसतंय, सांग बरं.
चीट.
हा बरं,
बरं आता हे जे घ्यायचं आणि फोडायचं.
बस खाली खाली बस.
बस खाली बस, खाली बस.
एक्साइटमेंट खूप आहे.
<laughs> हा बसून.
बस बस. हे दे माझ्याकडे, तो रीड कर.
तू दादा होणार आहेस.
डबल एकदा वाच.
तू दादा होणार आहेस.
अरे बापरे, रिअली कसं वाटलं सरप्राईज?
रिॲक्शन सगळं ऐकायचं बरं का बाबू.
कसं हसायला लागले तेव्हा बघा, किती खुश झाले. त्या त्याच्या डोळ्यात पाणी आले तेव्हा. खूप दिवसापासून त्याची इच्छा होती.
होय बाळा, छान झाले का?
एवढं
म्हणजे मम्मीच्या टमीमध्ये बेबी आहे. बघा किती घेत आहे. कसं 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 आता मम्मीची किती माया करावं लागेल, किती काम करावं लागेल.
करताय आता, आता शहाणा झाले, कळतंय त्याला आता सगळं.
अरे बापरे,
किती नीट ठेवा
कसं वाटलं तुला सरप्राईज?
किती दिवस झाला आम्ही लपवतोय, माहिती नाही कसं तर कसं.
श्री इकडे बघ, कसं वाटलं सरप्राईज तुला?
खूप छान.
खूप छान.
एक हातावर
सारखं पोटाकडे बघायला.
टमीकडे बघायला लागले सारखं मम्मीच्या.
अजून छोटूवाला असतंय रे बाळा, लई टमी मोठी नाही झालेली आणि नाही एवढं एवढंच आहे आता.
एवढा एवढा मग अक्रोडच्या साईजचाच आहे.
हं.
आणि
नाही नाही, मोठा आहे.
पुन्हा असं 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 अच्छा अच्छा असं म्हणजे मोठं होतंय.
आता तुला सगळं काम करावं लागेल, बऱ्याच गोष्टी.
बाहेर पळवणी लागल, मम्मीला वरडूया लावू लागल.
मम्मी आता जास्त पळू पण शकत नाही, धावपळ करू शकत नाही, आहे ना?
तिला उठायला सुद्धा येत नाही. डॉक्टरनं काय सांगितले माहितीये का बाळा?
ते चॉकलेट खा की, आज परमिशन तुला चॉकलेट खायला.
इकडे बघ.
ठोकी जपावून ठोकी.
खुश दररोज माझ्या मागे होतं त्याचं, आपल्यात का नाही.
कधी बेबी येणार आपल्या? सगळ्यांना छोटे छोटे आहेत आहे ना, आहे आता बहीण आहे,
हो
आता बघ किती जबाबदारी येते तुझ्यावर आता.
आहे का नाही? आता ते तुला लय परेशान करणार.
थांबा थांबा.
काय झालं? होय गं,
त्याला ती फाईल कुठून सापडली?
इथं ठेवली ती
थांब, बघू दे बघू दे.
आता नवीन सोनोग्राफीचं.
मोबाईलवर क्लिअर दिसते, झूम करून घेतलेलं आहे.
हे बघ, हे वाला,
पुन्हा असं हे मी आता तुला घालायला का तसं तुला त्याला घालावं लागेल.
हे
हो, ते म्हणणार
खाऊ
बघ, हे
दादा ग दादा, लय परेशान करणार तरी तुला आता ते. हा
हे बघ, हे हेड आहे त्याचं पूर्ण. बरं तुला नेक्स्ट सोनोग्राफीच्या वेळी आता घेऊन जात.
घेऊन जात.
पोटात दुखतंय किती पण किती पण.
आता लय काळजी घ्यावी लागते बाबा मम्मीची.
मोठं फुगलंय.
टम्मी मोठी झाली ना, केवली झाली बघ.
असं हे बघ बाळा. म्हणू.
तर आनंदाच्या भरामध्ये व्हिडिओचा एंड करायचा पण राहून गेला. तर चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला सांगा, श्रीच्या रिएक्शन्स आवडल्या का त्याही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.